छान अशी शर्ट ही इथे देण्यात आलेली आहे. हे पहा, खूप ब्युटिफुल असा शर्ट आहे. कलर्सची इथे गोष्ट करू तर ते प्लेनमध्ये होतं. हे हलकीशी त्यामध्ये शॅडो प्रिंट करण्यात आलेली आहे. इथे चेक्स पॅटर्नमध्ये देण्यात आलेला आहे आणि ब्लॅक कलर तर ऑलमोस्ट बॉईजचा फेवरेट असतो, कारण की खूप क्लासी लुक हा देत असतो इथे. तर अशा प्रकारची ही वस्तू इथे मिळत आहे. तर त्याशिवाय व्हेरायटीची इथे गोष्ट करू तर Jeans मध्ये तुम्ही इथे पाहतायत भरपूर मी इथे व्हेरायटी मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. सगळे सॅम्पल Jeans वर आहे. फंकी कलेक्शन, जे Jeans मध्ये जेवढे व्हेरायटीज असते सांगणंही पॉसिबल नाही आहेत, एवढ्या व्हेरायटीज आहेत. तर चला क्विकली आपण एक एक करून पाहूया कशा प्रकारच्या वस्तू इथे आहेत. ही प्लेन बेसवर आहे, ही हलकीशी शॅलो प्रिंट करण्यात आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दरवेळेस मी तुमच्यासाठी खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते, साड्या घेऊन येत असते, कुर्तीज, ड्रेस मटेरियल आणि अजून भरपूर काही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मेन्सवेअरचा कलेक्शन. हा मेन्सवेअरमध्ये जोही आमच्याकडे अपडेटेड कलेक्शन आहे त्याचे मी रॅन्डम सॅम्पल्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आज मी उभी आहे मेन्सवेअरमध्ये. तुम्ही इथे पाहत आहेत काही सॅम्पल आम्ही इथे लावलेले आहेत डिस्प्लेमध्ये. ह्या बाजूला तुम्ही पाहाल तर स्टॉकच स्टॉक तुम्हाला आमच्या इथे मिळत आहे. आणि व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला जॉगर्स, नाईट पॅन्ट जसे की ही पाहत आहेत, काहीतरी असं बॉक्सर्समध्येही अनस्टिच सूट, शर्ट्स, खूप सगळ्या वस्तू मिळतील. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, एक एक मी तुम्हाला याविषयी माहिती देईल. तर मित्रांनो चला आपण डायरेक्टली जाऊया आपल्या प्रोडक्ट्सकडे. तर पहिलं म्हणजे मी तुम्हाला एक छोटीशी शॉर्टी दाखवत आहे. नाईटवेअर म्हणून याचा उपयोग युजली कस्टमर करत असतात. तर ही ती वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. छान असे कलर, डिझाईन वेगळे प्रिंटिंगमध्ये देण्यात आलेले आहे. आणि जर मी इथे फॅब्रिकची गोष्ट करू तर डिफरंट कपडा इथे वापरण्यात आलेला आहे. हे पहा, फुल स्ट्रेचेबल आहे, फॅन्सी आयटम. हे पहा, फुल स्ट्रेचेबल इथे देण्यात आलेली आहे, फॅन्सी आहे. दोन प्रकारचे पॉकेट देण्यात आलेले आहे आणि लेंथ वाईजही इथे तुम्हाला वस्तू मेंटेन करण्यात मिळेल. जसे की तुम्ही ह्या दोन वस्तू पहा तर दोघांची लेंथ तुम्ही पाहत आहेत तर दोघांची लेंथ परफेक्टली मेंटेन करण्यात आलेली आहे. जशा प्रकारचे कस्टमर असतात त्या प्रकाराची इथे व्हरायटीज आम्ही रेडी ठेवण्यात आलेली आहे. तर हे पहा, कलर वाईज छान आहे, डिझाईन वाईज छान आहे. आणि हे तर झाली शॉर्टीजची गोष्ट. हे पहा, छान असा प्रिंटमध्ये आहे. खूप सगळे कस्टमर्सला अशी प्रिंटिंग, लहान जी प्रिंटिंग असते ती निगेटिव्ह प्रिंटिंग ज्याला म्हणत असतात ती वस्तू ही खूप आवडत असते. तर ही तर झाली शॉर्टी किंवा बॉक्सर ज्याला म्हणत असतात. नेक्स्ट आपण जे पाहणार आहेत ती ही नाईट ट्रॅकमध्ये व्हेरायटी. हे पहा, फुल लेंथची नाईट ट्रॅक आहे. कपडाही खूप छान देण्यात आलेला आहे. कलर कपड्याची आमच्या इथे पूर्णपणे गॅरंटी तुम्हाला इथे मिळते. हे पहा, एकदम अट्रॅक्टिव्ह असे कलर चार्ट मेंटेन करण्यात आलेली आहे. पर्टिक्युलर मी याची गोष्ट करू तर ही कार्गो पॅन्ट याला म्हणतात, जी हमेशा ट्रेंडिंगमध्ये असते. कस्टमर्सला या वस्तू खूप आवडत असतात आणि व्हरायटीज याच्यामध्ये आम्ही खूप सगळ्या मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. ही तर झाली नाईट ट्रॅकची गोष्ट किंवा बॉक्सर्सची गोष्ट. नेक्स्ट जे आपण पाहणार आहेत ते म्हणजे हे अनस्टिच सूट. हे पहा, अनस्टिच सूट इथे देण्यात आलेले आहेत आणि हे सूट तुम्ही इथे पाहताय छान असे डिफरंट कलर्स किंवा डिफरंट कोणते कस्टमर जसे असतात त्यांना प्रिंट आवडत असते आणि कोणत्या कस्टमर्सला प्लेन आवडत असतं, कोणत्या कस्टमरला यामध्ये चेक्स पॅटर्न आवडत असते. तर हे सगळे पॅटर्न आम्ही लक्षात ठेवून इथे व्हेरायटी मेंटेन करून ठेवलेले आहेत. हे पहा, तुम्ही इथे पाहत आहे छान असे कलर्स आहेत आणि त्यांच्यासोबत पेअर करण्यात आलेला त्यांचा जो सोबतची वस्तू आहे तीही एकदम छान असा कॉन्ट्रास्ट कलर देत आहे. हे पहा, ब्युटिफुल अशी लुक वाईज एक नंबर वस्तू मिळत आहे. पूर्ण तुम्हाला कपड्याचा कट मिळत आहे, म्हणजे जेणेकरून साईजची इश्यू इथे येणार नाही. हे तर झालं अनस्टिच सूटची गोष्ट. याशिवाय जे रेडीमेड शर्ट असतात ते रेडीमेड शर्ट ही आमच्याकडे खूप चांगले मेंटेन करून ठेवण्यात आलेले आहेत. हे पहा, काही रेडीमेड शर्ट्सची व्हेरायटी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. हे पहा, छान असे डिफरंट कलरमध्ये व्हेरायटीजमध्ये. हे तर पर्टिक्युलर मेटी फॅब्रिक ज्याला म्हणतात तो मेटी फॅब्रिक तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. याशिवाय कॉटन बेसवर, रियॉन बेसवर असे वेगवेगळ्या बेसवर देण्यात येतात, जेणेकरून कपड्याची क्वालिटी इथे मेंटेन होत असते. हे तर झालं जे डेलीवेअर मेटी फॅब्रिकवर होते, पण हे जे शर्ट्स आहेत छान असे शर्ट ही इथे देण्यात आलेले आहे. हे पहा, खूप ब्युटिफुल असा शर्ट आहे. कलर्सची इथे गोष्ट करू तर ते प्लेनमध्ये होतं. हे हलकीशी त्यामध्ये शॅडो प्रिंट करण्यात आलेली आहे. इथे चेक्स पॅटर्नमध्ये देण्यात आलेला आहे आणि ब्लॅक कलर तर ऑलमोस्ट बॉईजचा फेवरेट असतो, कारण की खूप क्लासी लुक हा देत असतो इथे. तर अशा प्रकारची ही वस्तू इथे मिळत आहे. याशिवाय जे फॉर्मल शर्ट्स असतात ते फॉर्मल शर्टही तुम्हाला आमच्या इथे मिळतात. तर तुम्ही हे पाहत आहेत, खूप छान असा फॉर्मल शर्ट देण्यात आलेला आहे. दोन पेअरच्या इथे शर्ट तुम्हाला मिळत आहे. तर दोघांच्या सेटमध्ये कलर्स कोणत्यामध्ये वेगळे मिळतात, कोणत्यामध्ये सेम मिळतात हे पहा. पर्टिक्युलर यामध्ये तुम्ही पाहत आहे डिफरंट कलर देण्यात आलेले आहे आणि दोघं पॅटर्न चेक्समध्ये आहे. तर अशा प्रकारे व्हेरायटी इथे मेंटेन करून ठेवलेली आहे की जर तुम्ही या वस्तू तुमच्या कस्टमर्सला सेल करत आहे तर छान अशी मार्जिन तुम्ही ॲड करू शकतात. त्याशिवाय व्हेरायटीनुसार कस्टमर तुमच्याकडून लवकर पर्चेसिंग करू शकतो. तर ही तर झाली शर्ट्सची गोष्ट, जे रेडीमेड शर्ट्स असतात. त्याशिवाय जे T-Shirt आपण म्हणतो ते T-Shirt मध्येही आमच्याकडे खूप सगळ्या व्हेरायटीज इथे असतात. तर हे पहा, ही व्हेरायटी इथे T-Shirt ची आहे, प्लेन बेसवर आहे, इम्पोर्टेड फॅब्रिक इथे वापरण्यात आलेला आहे. आणि याशिवाय जर मी तुम्हाला दाखवतो, हे पहा, अल्फाबेटिकल प्रिंटिंग यावर करण्यात आलेली आहे, जी खूप ब्युटिफुल याचा लुक बनवते. थोडासा हलकासा प्रिंट इथे वापरण्यात आलेला आहे. हे पहा, व्हेरायटीज तर खूप सगळे आहेत जे एक व्हिडिओमध्ये दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं. तर जर तुम्हाला आमचं कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूविषयी तुम्हाला प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करतील की तुम्ही ह्या वस्तू कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही काही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केली जातील. ही तर गोष्ट झाली WhatsAppची, तुम्ही कॉलही करू शकतात आणि Telegramवरही मेसेज करू शकतात. आणि अजून एक फॅसिलिटी तुम्हाला आमच्या इथून मिळते ती म्हणजे व्हिडिओ कॉलची. जी हां, व्हिडिओ कॉलहून तुम्ही आमच्या कलेक्शन चेक करू शकतात, अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकतात आणि त्यावेळेला तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रू आमच्या कलेक्शन पाहू शकतात. तर खूप सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला आमच्या इथे मिळतात. आणि मेन्सवेअरशिवाय तुम्ही जर आमचे प्रिव्हियस व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला आयडिया असेल की आमच्या इथे कोणकोणत्या वस्तू मिळतात. पण जर तुम्ही पहिल्यांदा आमचा व्हिडिओ पाहत आहेत तर मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की आमच्या इथे तुम्हाला sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू मिळत असतात ॲज अ होलसेलर. तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळू शकतात आणि तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे तुम्ही तिथूनही ऑर्डर करू शकतात आणि तुम्ही पर्सनली Ajmera Fashion यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट तिथे येऊ शकतात. तर ही तर गोष्ट झाली शर्ट्सची. त्याशिवाय Jeans मध्ये आमच्याकडे खूप सगळ्या भरपूर व्हेरायटी आहेत. तर त्याशिवाय व्हेरायटीची इथे गोष्ट करू तर Jeans मध्ये तुम्ही इथे पाहतायत भरपूर मी इथे व्हेरायटी मेंटेन करून ठेवलेल्या आहेत. सगळे सॅम्पल Jeans वर आहे. फंकी कलेक्शन, जे Jeans मध्ये जेवढे व्हेरायटीज असते सांगणंही पॉसिबल नाही आहेत, एवढ्या व्हेरायटीज आहेत. तर चला क्विकली आपण एक एक करून पाहूया कशा प्रकारच्या वस्तू इथे आहेत. ही प्लेन बेसवर आहे, ही हलकीशी शॅलो प्रिंट करण्यात आलेली आहे, ही पहा छान असा कॉम्बिनेशन इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. तर भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळू शकतात आणि तुम्ही आमच्या जवळून ह्या सगळ्या वस्तू परचेस करू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ मेन्स वेअरच्या कलेक्शनवर. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.